समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Sangli जिल्ह्यातील विटा शहरासह खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये लोकोपयोगी विधायक कामे करून जनमानसाला तिसरा पर्याय निर्माण करणार असल्याचं ठोस प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे खानापूर तालुका अध्यक्ष पंकज भैया दबडे यांनी व्यक्त केलं आहे. नुकताच पंकज भैयांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त विटा येथील जय मल्टीपर्पज हॉलमध्ये पक्षाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील दादा यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित केलेल्या भव्य आरोग्य तपासणी शिबिरास लोकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. एकूण एक हजार सातशे वीस रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. यापैकी चारशे ऐंशी रुग्णांवर इस्लामपूर येथील हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. त्यामध्ये हृदयरोग विभागातील अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, अस्थिरोग शस्त्रक्रिया, नाक कान घसा आजार तपासणी आणि शस्त्रक्रिया, शुगर, बीपी, लकवा, हर्निया, अपेंडिक्स, त्वचारोग, महिलांचे आजार, डोळ्यांचे आजार, दंतरोग आदी रुग्णांचा समावेश आहे. दरम्यान पक्षप्रमुख नामदार अजितदादा पवार, मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील, निशिकांत दादा पाटील, माजी आमदार राजेंद्र अण्णा पाटील आदी मान्यवरांसह हजारो कार्यकर्त्यांनी श्री दबडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छा आणि ग्रासरूटवरील मजबूत कामामुळे आपण शिवसेनेचे आमदार बाबर गट आणि भाजपचे वैभव पाटील गट या दोन सेटलमेंटचे राजकारण करणाऱ्या दोन नेत्यांच्या विरोधात नागरिकांना तिसरा ठोस पर्याय उपलब्ध करून देणार आहे. याबाबत पक्षश्रेष्ठींकडून आपणास चांगले सहकार्य मिळत असल्याचं श्री दबडे यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सतीश सुतार आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील विटा शहरामध्ये. या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस खानापूर तालुका अध्यक्ष पंकज भैया दबडे साहेब यांचं सुसज्ज असं कार्यालय. भैयांचा नुकताच चार दिवसापूर्वी वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा झाला. या वाढदिवसानिमित्त त्यांनी भव्यदिव्य आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. हा उपक्रम कशा पद्धतीनं संपन्न झाला याबद्दल माहि अधिक माहिती त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
मी पंकज दबडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष. एकोणतीस ऑगस्ट रोजी माझ्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसची तालुका व शहरातली जी सर्व टीम आहे, या टीमनं मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं.
हं.
या आरोग्य शिबिरमध्ये इथून पुढे एक वर्ष जे लोकांचे ऑपरेशन कोणते असू द्या, डिलिव्हरी असू द्या, caesar, normal, sonography, bypass, angiography कोणतेही असू द्या, आम्ही सर्व मोफत करून देणार एक वर्ष.
हं. बरं.
यासाठी आम्ही शिबिर आयोजित केलं होतं.
हं.
त्या शिबिरात सतराशे लोकांनी लाभ घेतला.
बरं.
त्यातील चारशे ऐंशी जणांची यादी आली आम्हाला.
हं.
त्या यादीमध्ये ह्या सर्वांचं बऱ्यापैकी ऑपरेशन काय काय ह्यांना ऑपरेट लागणार करा दवाखान्यात त्यासाठी आता आम्ही ते यादी घेतल्या, त्या यादीतील उद्या ऐंशी पेशंट आम्ही ते पाठवतो पहिल्यांदा.
हां. हं. पहिल्या टप्प्यातील.
हां, उद्या आठवड्यात तीन वेळा, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार, तीन वेळा ऐंशी ऐंशी असे पेशंट पाठवायला सोय केल्या.
हां. हं.
त्या पेशंटला सकाळी नऊ वाजता आमच्या इथे इथे यायचं, इथून आमची गाडी घेऊन त्यांना जाणार, त्यांचं उपचार करणार, त्यांचं ऑपरेशन ॲडमिट ॲडमिट करणार, त्यांची सगळी जेवण सोय त्यांनी केलेलीच आहे.
बरं. हं. हं. हं.
हे निशिकांत दादांच्या यांच्या प्रकाश हॉस्पिटलमध्ये सर्व त्यांची सोय होत्या.
प्रकाश हॉस्पिटल.
हो, आमच्या पक्षाचे ते जिल्हाध्यक्ष आहेत राष्ट्रवादीचे, त्यांनी पूर्ण आम्हाला सहकार्य ह्यासाठी केलेलं आहे.
हां. हं, हं. हं.
त्यांच्या माध्यमातून सर ऑपरेशन होणार आहेत.
हं.
कमीत कमी आम्ही चारशे ऐंशी जणांचे ऑपरेशन करणार आहे ह्या वर्षी.
हं, हं, हं.
त्यांची आता यादी आता आलेलीच आहे मला.
हं, हं, हं.
आठवड्यात तीन वेळा घेऊन जाणार आहे आम्ही. त्यांचं ऑपरेशन, जेवण खाण सर्व संस्थेत त्यांनी सोय केलेली आहे.
हं.
त्यांना संध्याकाळी माघार सोडणार परत आम्ही.
अच्छा.
असा आमचा उप उपक्रम आहे.
हो.
इथून पुढं हे सोडले तरी आणखीन जे येतील पेशंट त्या सर्वांचा आम्ही मोफत उपचार करणार आहे.
हं. हं. अच्छा. कुणाकुणाच्या शुभेच्छा आल्या प्रत्यक्ष भेटून मोबाईलद्वारे?
वाढदिवसाच्या निमित्त त्या दिवशी मला निशिकांत दादा स्वतः आले ते, माजी आमदार राजेंद्र देशमुख, राष्ट्रवादीचे सरचिटणीस महाराष्ट्राचे प्रतापनारायण पाटील, हे सर्व इथे भेटून मला त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी इथे माझा वाढदिवस साजरा त्यांनी केला.
हं. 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 हं.
त्यानंतर मला फोनवरून अजितदादा, तटकरे साहेब या सर्वांचा मला फोन आले होते.
हं. हं. हं.
तसेच माझे बाहेरचे जि आमच्या जिल्ह्यातील बाहेरचे जे पदाधिकारी आहेत राष्ट्रवादीचे नवीन, सर्वांनी मला फोन केला होता.
हं. हं, हं. हं, हं.
तसेच तालुक्यातील मित्र, माझा मित्र परिवार नवीन आता जोडलेले सर्व येऊन भेटून मला त्यांनी शुभेच्छा दिल्या.
हं. हं. आता वाढदिवसाच्या निमित्तानं आपण विधायक कामाला सुरुवात केलेली आहे.
हो,
या विधायक कामाच्या जोरावरच आपण खानापूर तालुक्यातील दोन प्रस्थापित पर्यायाव्यतिरिक्त तिसरा पर्याय देण्याचा प्रयत्न करताय.
बरोबर आहे. आता आम्ही, मी किंवा आमची सर्व टीम आहे शहर ग्रामीणची, आम्ही प्रस्थापित आणि तिसऱ्या पर्यायात आमचं काम चालू आहे.
हं. बर.
इथलं राजकारण असं आहे की दोघांचं सेटलमेंटचं राजकारण आहे, तिसऱ्याला हे पुढे येऊन देत नाही.
हं.
त्यासाठी आम्ही ताकदीनं आम्ही तिसरा पर्याय देणारच आहे. आमचं त्याचं काम चालूच आहे.
हं. हं, हं.
प्रशासकीय लेवलला आमच्या सर्व कार्यकर्त्यांची, येणाऱ्या लोकांची आम्ही सर्व त्यांची कामं करत आहे.
हं.
भले पोलीस स्टेशन असो, तहसीलदार, प्रांत ऑफिस, कोणतीही आम्ही कामं त्यांची पेंडिंग ठेवत नाही.
हं.
त्या लोकांची आम्ही कामं त्यांना न्याय द्यायचं आम्ही काम करत आहे.
हं, हं. हं, हं. तर नुसतं विटा नगरपालिका लढवण्याचा आपला अजेंडा राहील का जिल्हा परिषद पंचायत समिती लढवण्याचं धोरण?
जिल्हा परिषद, पंचायत समिती, विटा नगरपालिका, खानापूर नगरपंचायत, तसेच येणाऱ्या ग्रामपंचायती आम्ही ताकदीने आम्ही लढणार आहे.
हं. हं.
त्यात राजकारण आहे, हार जीत ही होतीच, त्याशिवाय आमचा इथे गट तयार होणार नाही.
हं. हं, हं, हं.
त्यासाठी आम्ही लढल्याशिवाय आमचा गट वाढत नाही इथं.
हं, हं. हं, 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 हं. आता दोन आपल्या विरोधातले दोन प्रस्थापित पक्ष आहेत, त्यामध्ये सत्तेतील महायुतीच्या सत्तेतील भागीदार असणाऱ्या शिवसेनेचे तर आमदार आहेत आणि दुसरे जे नेते आहेत ते नुक त्यांनी नुकताच भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. अशा परिस्थितीत दोन प्रस्थापित सत्ताधारी पक्षाच्या विरुद्ध लढत असताना आपल्याला पक्षश्रेष्ठीकडून कशा पद्धतीने बळ मिळते?
ज्यावेळी पक्ष ज्यावेळी आमचे अजितदादांना भेटलो त्यावेळी त्यांनी सांगितलं, तुम्ही ताकदीनं काम करा, तुम्हाला आम्ही कामात कमी पडणार नाही, तुमची वैयक्तिक कामं, कार्यकर्त्याची कामं, तुम्हाला लोकांची कामं करण्यासाठी किंवा ज्या गावात फंड पाहिजे ते तुम्ही काम सुचवा, त्याला आम्ही कामं देतो, फंड देतो आम्ही त्यांना.
हम्म. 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 हम्म.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी चैतन्य सुतार आणि गणेश घारगे, विटा. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.